नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार सोमवार एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो, बाजार उद्याचा आहे, पण तुम्हाला मी या ठिकाणी या संदर्भात आलो होतो की आता उद्या बाजार चालू आहे आणि या ठिकाणी बऱ्याच म्हशी विक्रीसाठी आलेल्या आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना उद्या खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. अं, जसं आपण धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एंट्री मारली, त्या ठिकाणी एक नंबरला दावण असते, पण आता ही दावण आपल्याला ती साईडला पाहायला भेटेल मेन मार्केटमध्ये. जर कोणाला या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर उद्या तुम्ही येऊ शकतात. या ठिकाणी कमीत कमी मित्रांनो आता दहा म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि जी जात आहे मित्रांनो, बाकी अं, मुरा मुरामध्ये जाते, ती थोडी क्रॉसमध्ये असते, ती पाहू शकता आपण. या ठिकाणी मित्रांनो रेंज अशी आहे सध्या चांगले चांगली जर तुम्हाला म्हैस घ्यायची असेल तर तुम्हाला लाखाच्या वरती या ठिकाणी किंमत मोजावी लागेल, कारण अं, आणि लागण जर घ्यायची असेल तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर किंवा साठ पासष्ट हजारच्या पण या ठिकाणी भेटून जाईल तुम्हाला. बाजार या दोन तीन प्रकारचे असतात. या ठिकाणी शेतकऱ्यांचा बाजार पण असतो आणि व्यापाऱ्यांचा बाजार पण असतो. गायींचा, शेळींचा, कोंबड्यांचा, बैलांचा आणि म्हशींचा बाजार या ठिकाणी भरतो मित्रांनो. बाजार हा अं, मंगळवारी सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत हा बाजार चांगल्या पद्धतीने भरतो. तसं संध्याकाळपर्यंत बाजार चालू असतो. आडे दिवस पण आले तरी तुम्हाला बाजारामध्ये कमीत कमी एक हजार म्हशी उभे दिसतील. तुम्ही कधी पण या तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. आडे दिवस जर आले मित्रांनो, तुम्हाला दोनदा चेक वगैरे करून देतील. अं, शेतकरी बांधवांना कशा प्रकारचे या ठिकाणी प्रॉब्लेम येणार नाही. आपण बाजार समितीचे पावते वगैरे बनवून देतो. तुम्ही क्वालिटी वगैरे पाहू शकता. दाखवा बरं शेतकरी बांधवांना क्वालिटी वगैरे. आता मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो, कमीत कमी या म्हशी अं, आपल्याला लाखाच्या वरती भेटतील. लाखाच्या वरती मध्ये अं, कमीत कमी तुम्हाला एक पस्तीस एक चाळीसच्या भाव आपल्याला या ठिकाणी सांगितला जातो, पण व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून कमी जास्त होतात. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, साईज पहा. हे कमीत कमी तेरा चौदा लिटर दुधाच्या म्हशी मित्रांनो या. हे पहा, इकडे पण पहा, हे पहा संपूर्ण बाकी या ठिकाणी जनलेल्या म्हशी मित्रांनो. क्वालिटी.
जनलेल्या म्हशी आहेत मित्रांनो, या ज्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघतायत यामध्ये सर्व जनलेल्या म्हशी आहेत.
हो.
फक्त दोनच म्हशी गाभण आहेत, त्या शेवट आहेत. आता या जनलेल्या आहेत, यांचं कमीत कमी पंधरा प्लस दुधाची कॅपॅसिटी असणाऱ्या या म्हशी आहेत मित्रांनो. काही काही बारा लिटरवाल्या पण आहेत आणि बाकीच्या पंधरा प्लस आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता कशी क्वालिटी म्हशींची. आणि या ठिकाणी जनलेली म्हैस जर तुम्ही घेणार मित्रांनो तर समोर तुम्हाला दूध पिळून दाखवणार आहेत. म्हणजे किती देत आहेत तुम्ही, जी गॅरंटी दिलेली बारा लिटर तर बारा लिटर निघायला पाहिजे, दहा लिटर निघायला पाहिजे, ज्या पद्धतीने राहील त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी म्हैस पिळून दाखवली जाईल. म्हणजे जेणेकरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल की खरंच तितकंच दूध देतंय का बुवा, एका वेळेचं सहा लिटर देतंय का सात लिटर देतंय, अशा पद्धतीचं तुम्हाला चेक करून मिळेल. खात्रीशीर चेक करून आणि त्यानंतर मग तुम्ही म्हैस घरी घेऊन जाऊ शकता. या ठिकाणी रीतसर तुम्हाला मार्केट कमिटीची पावती केली जाईल. पावती झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गाड्या सुद्धा भरपूर उपलब्ध आहेत. बघू शकता आपण, जसे तुम्हाला एक म्हैस घ्या, दोन म्हैस घ्या का दहा म्हैस घ्या, मोठे मोठे गाड्या पण आहेत, लहान छोट्या गाड्या पण आहेत या ठिकाणी, पिकअप पण आहेत, आयसर पण आहेत, संपूर्ण गाड्या या ठिकाणी आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. या गाड्या ऑल महाराष्ट्रात जातातच, पण दुसऱ्या राज्यात पण जातात.
तेलंगणा असेल, तामिळनाडू असेल, या राज्यात पण इथून पण फार गिऱ्हाईक येतात धुळे बाजारामध्ये, कारण की धुळे बाजार हा प्रसिद्ध बाजार असल्यामुळे फार लांबून येतात आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोक चॅनल घरी बसून बघतात आणि त्यानंतर मग या बाजाराला व्हिजिट करतात. तर या बाजाराला भरपूर राज्यातून लोक येतात आणि संपूर्ण बाजाराची जी खरेदी असते मित्रांनो, ही गुजरातची खरेदी असते. जास्त करून गुजरातहूनच हा मशीनचा जो माल आहे तो एक्सपोर्ट होतो मित्रांनो. तर आपण बघू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून काही म्हशी बसलेल्या आहेत, कारण की त्या प्रवास करून आलेल्या आहेत, तर त्यांची बैठक महत्वाची असते, त्यांना उठवलं जात नाही. बघू शकता. तर असा टॉप क्वालिटीचा माल या ठिकाणी तुम्हाला मुर्रामध्ये, क्रॉसमध्ये भेटून जातील, प्युअर मुर्रा पण भेटतील आणि गिर जाफरमध्ये पण तुम्हाला प्युअर क्वालिटीतल्या म्हशी या ठिकाणी मिळून जातील मित्रांनो. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर दिलेला असतो, कुठल्याही शेतकऱ्याला किंवा कुठल्याही व्यक्तीला जर म्हशी खरेदी करायची असतील, गॅरंटीच्या आणि विश्वासार्ह अशी खात्रीशीर खरेदी करून घ्यायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आमचा पण नंबर दिलेला असतो, तुम्ही आमच्या थ्रू पण खरेदी करू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आपण रीतसर तुम्हाला व्हिडिओ बनवून वगैरे आणि दूध पिळून दाखवायला लावू व्यापाऱ्याला आणि त्यानंतर तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.